घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय
आमच्या मागण्या मान्य करा.
खाली करा. खाली डोकं वर पाय. खाली डोकं वर पाय.
एक रुपयाचा कडीपत्ता.
सरकार झालं बेपत्ता.
असल्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. वेतन हवे.
हम सब हम सब
एक है. एक है. हमारी ताकद.
मी सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा कार्याध्यक्ष आहे. आज आमच्या संपाचा 28वा दिवस आहे. महाराष्ट्रात सुमारे 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी पूर्णपणे संपावर आहेत. आमची मागणी साधी मागणी आहे. अंगणवाडी कर्मचारी आणि मिनी कर्मचाऱ्यांना, सेविकांना 26,000 रुपये मानधनवाढ आणि मदतनीसांना 22,000 रुपये मानधनवाढ मिळाली पाहिजे. आम्ही दररोज अभिनव आंदोलन करतो. आम्ही चटणी भाकरी आंदोलन केली, आम्ही टाळनाथ आंदोलन केलं, आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करतोय. आज आम्ही कॅन्डल मार्च काढला सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी. आज आमचा कॅन्डल मार्च 4 हुतात्मा पुतळ्यापासून सुरू झाला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समाप्त झाला. हिचं समाप्त करायचं कारण हे आहे की ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला संविधान दिलं, घटना लिहिली, आदर्श लोकशाही दिलेली आहे, त्या लोकशाहीप्रमाणे आमच्या 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी भगिनी आंदोलन करतायत, परंतु सरकार याची दखल घेत नाही. या सरकारचा आम्ही निषेध करतोय. सरकारला लोकशाही पद्धतीचं आंदोलन आवडत नाही का असा आमचा सवाल आहे. त्यांना हेच आंदोलन आवडतं का की मंत्रालयामध्ये जाऊन मंत्रालयावरून खाली उडी मारायला पाहिजे, लोकसभेमध्ये जाऊन घुसून त्याच्या गॅलरीतनं उडी मारलं पाहिजे तरच सरकार दखल घेईल का? म्हणजे सरकारला असेच आंदोलन आवडतात का? कारण हे सरकार हुकुमशाहीचं सरकार आहे, याचा आम्ही निषेध करतोय. आम्ही लोकशाही पद्धतीनेच आंदोलन करणार, कारण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे अनुयायी आहोत. म्हणून आमची मागणी आहे सरकारला, आम्ही जर लोकशाही पद्धतीने आंदोलन करतोय तर तुम्ही लवकरात लवकर दखल घ्या आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 26,000, मदतनीसांना 22,000, माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी लागू करा, पेन्शन लागू करा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.